नमस्कार, मी विशाल चंद्रकांत जाधव, राहणार हनुमाननगरी, गरीबाचा वाडा, डोंबिवली वेस्ट. एकोणीस तारखेला दुपारी दोन वाजता मी माझ्या मिसेसला घेण्यासाठी डोंबिवली स्टेशनजवळ येत असताना एक रिक्षाचालकाने यू टर्न मारताना मला सरळ ठोकलं. ठोकल्याच्या नंतर मी त्याला जाब विचारता असताना त्याने माझी शिवीगाळी केली आणि बाचाबाची करता करता त्याने त्याच्या रिक्षातील फायबरचा रॉड होता त्याच्याकडे, ऑलमोस्ट दोन ते तीन सेंटीमीटर डायमीटरचा रॉड, तो रॉड घेऊन त्याने दणादण हिट करायला चालू केलं आणि जवळजवळ चार पाच फटके त्याने मारले. दोन फटके पाठीवरती मारले, मानेवरती एक फटका मारला, तोंडावरती मारला, डोक्यावरती दोन तीन फटके मारले. आणि ज्यावेळेला त्याचा रॉड तुटला त्यावेळेला तो थांबला, तोपर्यंत माझ्या डोक्याला इजा होऊन रक्तबंबाळ झालं होतं. आणि त्यानंतर मग रक्तबंबाळ इतकं झालं होतं की मी तिकडच्या एका व्यक्तीला घेऊन शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. त्याच्यानंतर ॲडमिट झालं तर मी संध्याकाळी पोलिसांकडून जबानी घेतलेली आहे आणि त्याच्या नावाने एफ I R दर्ज केली. असा हा सर्रास प्रकार इकडे डोंबिवली वेस्टमध्ये रिक्षावाल्यांचा चालू आहे. त्यांना कोणी जाब विचारू नये, विचारलं तर ते सरळ सरळ मारामारी करायला चालू करतात, हातवारे करायला चालू करतात. प्रशासनाने जाग घ्यावी आणि या गोष्टीचा खडा सवाल करावा. आर टी ओसाठी पण माझं रिक्वेस्ट राहील आर टी ओला पण की अशासारख्या रिक्षावाल्यांना तुम्ही अलाव करू नका. जे विदाऊट ड्रेसवरती आहे, ड्रेस कोड नाही आहे, ज्यांच्याकडे लायसन्स नाही आहे, ज्यांना रिक्षा कशी चालवायची हा माहीत नाही, अशा लोकांना तुम्ही परमिशन देता आणि हे सर्रास लोक दादागिरी करून लो अशा माझ्यासारख्या लोकांना.